तू टाकणार आहे का? आई ते थांब थांब, मी काय ओम जाऊ दे पहिले, आपण तूच टाक.
अहो, माझी आतू आहे ती, तिचं ते गाणं काढतं सरप्राईज बनवलं, पण तिला दाखवायचं नाही.
हो का? तू का खिडकीत का बसली? हा, वाट बघायला? अशा आवाज देणार आहे का मग तू आम्हाला? कशा आवाज देणार आहे?
आतू आली, चला पळा.
असं का? <laughs> कसं कसं?
आतू आली, चला पळा.
<laughs> असं करणार आहे का? ओके. चला, बघितलं ना सगळ्यांची लाडूबाई कशी बोलत होती, वाट बघत होती. तर त्यांना थोडंसं उशीर झाला नाही यायला, तर वाट बघत मस्त खिडकीमध्ये बसलेली होती. आणि ही सगळी काही तयारी तुम्हाला आता संपूर्ण तयारी दाखवते. तयारीचा व्हिडिओ तुम्हाला मागे आला आहे, ज्या त्यांनी बघितलं नसेल त्यांनी नक्की बघा. आणि छान मस्त आपल्या लाडक्या भाच्यांचे स्वागत त्याच्यासाठी छान मस्त अशी फुलांची रांगोळी, मस्त रांगोळी काढलेली होती. आणि तुम्हालाही माहिती आहे, मला डेकोरेशन करणं फार आवडतं आणि काहीतरी वेगवेगळ्या आयडियानुसार करत असते. दीदी पण आली होती मला थोडीशी हेल्प, तर कारण सई पण त्रास देते ना अशा वेळेस. आणि हे बघा, असे फुलं टाकलेले ते मस्त, तिथे थोडंसं लिहिलेलं होतं. आणि बाहेरही छान मस्त वेलकमची रांगोळी काढलेली होती. आणि इकडे बलून वगैरे पण लावले होते, पण ते सारखे पडत होते. आणि हे बघा, इथे पण लावले होते मस्त पिंक आणि व्हाईट कलरमध्ये आणलेले होते. आणि हा बेडरूम पण मस्त सजवलेला आहे. तर तेच welcome नाव बेबी वगैरे सगळं काही आणलेलं होतं. आणि असे छोट मस्त स्टिकर वगैरे, it is girl वगैरे किती छान दिसत आहेत ना ते स्टिकर, खूप मस्त वाटत होतं रूम. आणि असे वरती पण लावले होते मी बलून. आणि बघा, welcome baby हे नाव. आणि इकडे पण विंडोला पण असे मस्त व्हाईट आणि पिंकमध्ये सगळं काही असं बलून लावून दिलेले होते. खूप छान वाटत होतं. आणि जे मी एक म्हणजे घरीचं आहे पुष्टा, त्याच्यावरती मस्त असं मामाच्या घरी स्वागत आहे असं लिहिलेलं होतं. खूप सुंदर दिसत होतं सगळं काही, एकदम असं छान वाटत होतं. आणि घर पण एकदम भरल्यासारखं वाटत होतं. हे बघा, it is girl. आणि आता आपल्या पर्या येणार आहे, तर बऱ्याच त्यांनी काल वाट बघितली. तर थोडंसं एडिटिंगचं वगैरे थोडंसं काम होतं, मागे पुढे काही व्हिडिओ झालेले होते, त्यामुळे हा व्हिडिओ थोडासा तुम्हाला आज आला. तर नक्की बघा सगळा व्हिडिओ संपूर्ण. आणि हे बघा, अशी सईचा आपला टेडी ठेवलेला होता, खूप छान वाटत होतं ना. आणि हे बघा, हे सईचा टेडी मस्त इथं म्हटले चला थोडंसं ठेवूया. आणि सई सगळ्या बाहुल्या आणून दिल्या सईने तिच्या. हे इथे ठेवा, ते तिथे ठेवा, सगळं इथे ठेवा, बाळांसाठी आहे. आणि हे बघा, हे मी बनवलेलं होतं, मस्त असं लिहिलेलं होतं मामाच्या घरी भाच्यांचे स्वागत असं लिहिलेलं होतं. मस्त सगळं काही आपल्या म्हणजे मी माझ्या हातानेच केलेलं होतं घरीच सगळं काही. थोडंसं म्हणजे आपलं काय म्हणतात डोकं लावून थोडंसं काही ना काही करण्याचा प्रयत्न करत होते. आणि चला तर आता त्या आलेल्या आहे, त्यांचं औक्षणासाठी पण मी ताट वगैरे रेडी केलं. आणि मामा होतेच, थोडासा उशीर झाला होता त्यांना यायला. आणि मस्त असे सायंकाळच्या वेळेस आपल्या घरी लक्ष्मी आल्या. आणि बघा बाहेर पण छान मस्त welcome baby नावाची रांगोळी काढली होती मम्मी. तिथे ना दोन मस्त असे कॅन्डल लावून दिल्या. मग आईने ना पहिले नजर काढली अशी म्हणजे पाण्याने आणि भाकर असते किंवा चपाती त्याने असं ना ओवाळून घेतलं जातं, म्हणजे असं फिरवलं जातं एक वेळा, मग बाहेर ठेवली जाते चपाती वगैरे. आणि मम्मी पण त्यांना थोडासा गंध लावला आणि भाऊंचं ताईंचं पण गंध लावला आणि सगळ्यांचं औक्षण केलं. खूप मस्त वाटत होतं. आणि बघा सई तर आपली मस्त अशी फुलं टाकत होती. सईला खूप आनंद झाला. तिच्या छोट्या छोट्या दोन बहिणी घरी आल्या ना खूपच आनंद. लहान मुलांना कसं लहान मुलं खूप आवडतात आणि सगळ्यांनाच त्या घरी आल्या ना खूप छान वाटत होतं. एकदम घर असं भरल्यासारखं झालं. या चला.
हे बा सरप्राईज, हे सरप्राईज ना.
मामाच्या घरी आले.
टाकू.
सगळं.
हा का? अरे बापरे.
दिदींसाठी. ती मोठी दिदी झाली आहे ना.
अगं बाई गं. आता मोठी दिदी झाली ना, म्हणजे बाई मोठी दिदी.
सई, तू केलं हे सगळं? हे सगळं तू केलं? बापरे.
चला तर आपल्या गोड पऱ्या आता घरी आल्या. तर आता इथून पुढे सगळे पाहुणे वगैरे घरी येत राहतील. ते छान छान व्हिडिओ सगळे तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करेल आणि थोड्या दिवसामध्ये त्यांना पण दाखवेल. अजून तर खूप छोट्या आहे ना आणि सगळं काही समजून घेतील मला माहीत आहे. चला मग कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. कसं वाटलं? मस्त अशी वेलकमची तयारी, त्यांचं welcome. तर मस्त औक्षण वगैरे केलं, मस्त खेळत होत्या. मी त्यांच्याशी गप्पा मारत होते आणि आपली लाडूबाई बघा. ए तिचं येल्लो कलरचा ड्रेस छान आहे ना. आमच्या घरी आलाय आमच्या दोन पर्या, सईच्या दोन दोन मरी. हा सई किती वाट बघत होती हा ना सई? आज तुम्ही लय लेट केला आहे ना. सई म्हणजे आतू कधी येईल, आमचे बाळ कधी येईल है ना सई? एक मस्त खेळते, एक लागली थोडीशी वळवळ करायला. लयच वळवळ करते हो आता. ते सईने बुड्ढ्या त्यांना का लावून दाखव ना त्यांना कसं लावते, कसं लावते लाव.
संपत आली.
तुमचं गाडीचे का फोटो?
झोपली.
काय आई कसं किती दिवसातून आलं, कसं वाटतंय तुम्हाला?
भारी वाटलं आम्हाला. माहित होतं ही काहीतरी करायचं राहणारच नाही, मग हिला काय सांगायची गरज येणारच नाही.
चला मग नंतर आहे ना आमचा स्वयंपाक वगैरे झाला. मग बाकी रात्री काही शूट जास्त घेता नाही आलं. आणि हे छान मस्त त्यांचे पावलं उमटले होते, खूप छान वाटत होतं. चला मग इथेच आजच्या व्हिडिओ एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका.